Agro solutionमध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपला स्वतःचा आल्याचा प्लॉट आहे आणि आज 6 डिसेंबर. आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगत होतो की डिसेंबर महिन्यापासून आले प्लॉटमध्ये बांडी बसायलाही चालू होईल आणि बांडी <clears throat> बसणं म्हणजे बांडी बसून चालू होत असते. म्हणजे ह्या महिन्यामध्ये 15 तारखेपासून बऱ्यापैकी आल्याची जी बांडी आहे तर ती बसायला चालू होती. तर करपा जर बघत असाल तुम्ही तर प्रत्येक म्हणजे 99% प्लॉटमध्ये करप्याचा प्रादुर्भाव हा वाढत आहे. कारण की करप्याचा प्रादुर्भाव याच्यामुळे वाढत आहे की त्यामुळे सर्व्हिस ही आता आल्याची संपत चाललेली आहे. आता जो बांडीमधला न्यूट्रिशन आहे या म्हणजे स्टंपमधलं, तर ते दमादमाना कंदामध्ये उतरायला चालू होऊन जाईल. आता जर तुम्ही बघितलं तर खालचे जे कंद आहे तर ते कंद बी एकदम लूज झाल्यासारखे झालेले, खालून एकदम त्याचा बूड हा पिवळा पडलेला आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही जर बघत असाल तर ही बांडी आता आहे 15 डिसेंबरपासून जास्त बसायला चालू होईल. म्हणजे वरचा भाग जो आहे तर तो करपत करपत येतो, खाली हे जे न्यूट्रिशन आहे तर हे कांदामध्ये उतरायला चालू होऊन जातं. तर याच अनुषंगाने बऱ्याच शेतकऱ्याला सांगू इच्छितो की युरियासारखे खतं किंवा PGR, म्हणजे बऱ्यापैकी शेतकरी जे PGR देत आहे, तर एक आपला सिल्लोड तालुक्यामधून एका शेतकऱ्याचा फोन आला, आपलं कृषी विक्रेत्याचा फोन आला की साहेब काही PGRमुळे आमच्या भागातील प्लॉट जे आहेत तर ते खराब व्हायला चालू झालेले. तर त्या कंपनीच्या PGRचं आपण नाव घेणार नाही, वाटलं तर त्या दुकानदाराचा नंबर मी आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेल. की त्याचं कारण असं होतं, जास्त फुटवा निघण्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे खालून जास्त फुटवा, अतिरिक्त फुटवा निघण्यासाठी काही PGRचा वापर केला होता. तर त्या PGRचा वापर केल्यामुळे काय झालं की आले जे आहे तर कंद लागण्याला सुरुवात भरपूर झाला होता आणि जे आपलं हे आहे कंदाचे जे वरचे टोक आहे तर ते एकदम असे नरम व्हायला चालू होऊन गेले होते. तर त्या अनुषंगाने आपण त्या शेतकऱ्यांना सांगितलं होतं की PGR तुम्ही बंद करा, त्याचबरोबर युरियाही बंद करा. आणि त्यामुळं आपल्याला त्यांना सांगितलं की कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्ल्यू कॉपर किंवा जे मेटॅलेक्झेल तर 34%मधून फंगीसाईड, तर त्याचा आपण आळवणी करायला प्रत्येक शेतकऱ्याला सांगितलं होतं, ज्या ज्या शेतकऱ्यांची अशी कंडिशन होती. त्यानंतर ते एकदम स्थिर झालं आणि पांगलं नाही किंवा वाढलं नाही. तर त्याचबरोबर आपण आता जो बनलेला माल आहे आता हा एकदम 100% बनलेला माल आहे आणि आता याला आपल्याला काही छेडखानी म्हणजे करणं चुकीचं आहे, कारण युरिया वगैरे जर दिला तर पुन्हा माल हा डागी होऊ शकतो. पुन्हा एकदा शेतकरी मित्रांनो मी आपल्याला एक सांगू इच्छितो की अजून 8 ते 15 दिवसानंतर जे आहे तर जितका प्लॉट करपाला चालू होईल, तितकं बांडी बसायला सुरुवात होईल, तितकं आले ज्या कंद आहे तर त्याला कंदाचं पोषण आणि कंदाचं वजन वाढायलाही सुरुवात होत असते. कारण की डिसेंबर महिन्यापासून जर 15 डिसेंबरपासून जर म्हणलं तर आल्याच्या कंदामध्ये परिपक्वता ही 70 ते 80% येत असते.
वजन हे एकदम चांगल्यातल्या चांगल्या पद्धतीने मिळतं. ज्या शेतकऱ्यांची अति जास्त लागवड आहे 3 एकर 4 एकर, त्यांनी 15 डिसेंबरनंतर जर भावात सुधारणा झाली किंवा आपल्याला आपला खर्च वजा करायचा असेल 3000च्या आसपास जर बाजारात गेले तर आपण काढायला एखादा प्लॉट काढायला काही अडचण नाही. कारण की डिसेंबर महिन्यामधले एक नंबर असं आपल्याला वजन मिळतं, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त वेट आहे तर ते वेट आपल्याला ह्या महिन्यामध्ये मिळत असतं. कारण की फुल एकदम त्याच्यामध्ये आहे, वजनाच्या हिशोबानं 70%, 60 ते 70% त्या कंदामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो तर ते पाणी हे असतं आणि तेच बेनिफिट हे आपल्या शेतकऱ्याला मिळतं. कारण की वजन हे एकदम स्ट्रॉंग असतं ह्या टायमिंगमध्ये. 15 डिसेंबरपासून कंप्लीट पुरा डिसेंबर आणि जानेवारीचा पहिला महिना म्हणजे पहिला आठवडा ह्या कालावधीमध्ये आले पिकामध्ये एक नंबर वजन असतं. जेव्हा कंप्लीट बांडी बसते त्या टायमिंगलाही बऱ्यापैकी वजन आपल्याला हे आले पिकामधून मिळून येतं शेतकरी मित्रांनो. आता जर ठरलं तर आपल्याला आता आले पिकामध्ये युरिया असेल किंवा कुठलेही PGR असतील तर त्याचा कमीत कमी वापर करा किंवा नाही केला तरी चालेल. साधा पोटॅश किंवा पोटॅशियम शोनाईट किंवा 0050 यासारखा ग्रेडचे जर द्यायचेच असेल तर तुम्ही हा ग्रेड देऊ शकता शेतकरी मित्रांनो. आणि <clears throat> आपल्याला जो आहे शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी समजा अतिरेक जास्त समजा आपला हा प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये काय काही ठिकाणी समजा बघा तुम्ही की अतिप्रमाणामध्ये जर बांडी बसेल असेल, म्हणजे हा हिरवा दिसतोय पण काही भागामध्ये जास्त बांडी बसल्यामुळे काय होतं की तिथं एक वेळेस चेक करा की आपला आले चांगला आहे की खराब झालेलं आहे. कारण काय काही वेळेस काय होतं आहे की पूर्ण प्लॉट हा चांगला आहे पण एखाद्या ठिकाणी एखादा कोपऱ्यामध्ये एखादा कोपरा एखादा बेड एकदम पूर्ण बांडी बसलेली असते तर तिथं काय होऊन येतं की थोडंफार कंदकुजीचा प्रादुर्भाव हा दिसून येतो. आणि एक अजून सांगू इच्छितो की जे प्लॉट चांगले असेल किंवा म्हणजे चांगले असेल किंवा एखादा म्हणजे सडके असेल किंवा स्पॉट असेल तर सरसकट शेतकऱ्यांनी एखादा हलकं का होत नाही बुरशीनाशकाचा वापर करा. कारण की काय होतं माहिती आहे का की बुरशीचा प्रादुर्भाव सातत्यानं वाढत असतो, म्हणजे आलेचं कंद बांधल्याच्या नंतर त्याचा काही जास्त इफेक्ट होत नाही बुरशीचा. पण काय होतं एखाद्या वेळेस जे आहे तर आले काळे पडणं किंवा डागे होणं हे कारणं म्हणजे आपण जे देत असतो खतं औषधं वगैरे वॉटर सोल्युबल असतील, त्यानंतर इथले इतर PGR देत असतो, तर त्याच्यामुळं काय होतं एखाद्या वेळेस जर ते समतोल प्रमाणात न दिल्या गेल्यामुळं तर बऱ्याच वेळेस ते आपल्याला प्रॉब्लेम दिसून येतात. तर त्यामुळे काय सांगू इच्छितो, एक जर असेल तरी M45 असेल किंवा 22 टीन किंवा साप यासारखा हलका जरी फंगीसाईड आपण ड्रिंचिंग केलं तर आपल्याला त्याचा फायदा होईल. आपला जो आलेचं पीक आहे तर ते काळं पडणार नाही किंवा चकाकी त्याची डाऊन होणार नाही आणि डागी हे होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> आपल्या असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.